सामान्य माणसाचं जगण राजकारणी किती त्रास देऊन हाल करू शकतात याच आता एक मोठ उदाहरण मी आपल्या पुढे देणार आहे मला सुरुवातीला हे सांगायचं की माझ्या घरी चार ते पाच वर्षापूर्वी धनंजय मुंडे स्वतः एक तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीबरोबर आले होते ते अख्खा फाईलचा ठोकळा घेऊन आले होते पंकजा मुंडे विरोधातल्या त्या फाईल्स होत्या आणि त्या फाईलची माहिती माझ्याकडे आधी जे ज्यांचा फोन आला ते तेजस ठक्कर होते आणि एक राजेंद्र घनवट नावाचे एक व्यक्ती होते आता हे सगळं तेव्हा ते माझ्याकडे फाईल घेऊन आले मी त्यांना व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं अनेक विषय लावून धरले तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेट वर घेतलं ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे नावाचा एक मुलगा बसलाय त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी माझ्या घरापर्यंत येऊन त्यांनी मला समजावलं की आमच्या सगळ्यांचे मोठ्या प्रमाणावर छळ केलेत ते या राजेंद्र घदवट याच माणसांनी केलेत तर कोण आहेत हे राजेंद्र घदवट यांची आपण आता सुरुवात करूया हे पिक्चर पहिलं आहे हे धनंजय मुंडे बरोबर जे अतिशय असे छान जवळ असलेले जसे ते कराड बरोबर असायचे तसेच जवळ असलेले हे राजेंद्र घनवट पिक्चर नंबर दोन व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनी बद्दल म्हणजे जी फ्लाय ऍश महाजेनको कडनं घ्यायची आणि मोठ्या प्रमाणावर बाहेर विकायची ज्याच्यावर मी ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिट याचे गुन्हा दाखल व्हावा म्हणून मी अजित पवारांना आणि मुख्यमंत्र्यांना भेटले त्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीय सर्व्हिसेसमध्ये डायरेक्टर जे आहेत म्हणजे याच्यात दोनच डायरेक्टर आहेत एक आहे राजश्री धनंजय मुंडे आणि दुसरे आहेत राजेंद्र घनवट पोपटलाल घनवट हे तिसरा हा जो फोटो आहे हे मी सगळे माध्यमांना माझ्या ब्रॉडकास्ट ग्रुप वरन देणार आहे तिसरा हा जो फोटो आहे हा जगमित्र शुगर नावाची जी कंपनी आहे याच्यात सुद्धा राजश्री मुंडे आहेत याच्यात आधी धनंजय मुंडे वाल्मी कराड देखील होते त्याच कंपनीत हे सुद्धा राजेंद्र पोपट घनवट हे आज तगायत डायरेक्टर म्हणून तिथे आहेत एवढंच नाही तर त्यांचे इतरही म्हणजे पोपटलाल गणमट हे सुद्धा या कंपनीत आधी डायरेक्टर होते यांनी काय काय केलंय तर अकरा अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आत्ता डिटेल्स आहेत अकरा ते या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला एकाची एक, एक कोटीची जमीन होती त्याचा चार लाखात व्यवहार केला आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले म्हणजे इथे आता मीरा सोनावणे आहेत या चिखले ता, ताई आहेत या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले त्यांचा छळ केला म्हणजे आज जर तुम्ही बघाल या ताई तुमच्याशी बोलतीलच तर यांच्यावर यांच्या कुटुंबावर देखील त्यांनी कसा छळ केला याची माहिती त्या देतील मीरा सोनावणे यांचं त्यांनी म्हणजे त्यांच्या जे व्यक्ती घरचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये वारले होते ते दोन हजार सहा ला जिवंत दाखवून त्यांचा व्यवहार झाल्या असा दाखवलं आणि या जेव्हा त्यांच्याच शेतात काम करत होत्या तेव्हा बहिणीवरून अतिशय खालच्या दर्जाचं म्हणजे तिला एक रात्र माझ्याकडे पाठव असं म्हणून मग ह्या चिडल्या आणि चिडल्यावर त्यांनी त्यांना सरळ केलं म्हणून त्यांच्यावर आठ दिवसानंतर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल केला जे जे शेतकरी त्यांच्या विरुद्ध लढायचे त्या सगळ्या शेतकऱ्यांविरुद्ध मानहानीचे नंतर कुठले कुठले त्यांनी गुन्हे तीनशे सातचे गुन्हे अनेक लोकांवर यांच्या बिराताईंच्या तर त्यांच्याबरोबर नऊ लोकांवर त्यांनी गुन्हे दाखल केले आणि एवढंच नाही त्यांच्यापैकी एक माणूस हा एक पी एस आय देखील आहे अशा अशा लोकांवर या माणसांनी अफाट गुन्हे केलेत माझ्याकडे त्यांचे असंख्य व्हिडिओज आहेत ज्याच्यात ते सरळ म्हणतात की मला दोन मुलं आहेत ती दोन्ही एमबीए आहेत हे मी पोपट गनमट यांच्याबद्दल बोलते आणि त्याच्यात ते दोन्ही एमबीए आहेत पण आम्ही सगळ्या चांगल्या राजकारण्याशी संबंध ठेवले म्हणून आम्ही ती दहशत निर्माण करू शकलो आणि म्हणून आम्ही दहशत निर्माण करू शकलो असं नाही म्हटलंय म्हणून आम्ही अशा अनेक जमिनी घेऊ शकलो अनेक प्रोजेक्ट राबवू शकलो तर शिवमबद्दल त्यांनी कसे तिथे मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट राबवले आहेत याची माहिती देखील त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दिलीये हेच आपल्याला सांगतं की राजकारण्यांना हाताशी धरून हे बिल्डर्स अशा सगळ्या असंख्य शे शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या जातात त्यांना कवडी मोलाची किंमत सुद्धा दिली जात नाही आणि जो त्यांच्या विरुद्ध लढतो त्या सगळ्यांवर गुन्हे खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेरीला आणलं जात की कोणाच्या ताकद उरत नाही की या सगळ्यांना कुठेतरी त्यांनी उत्तर द्यावं तर पोपटलाल घनवट यांना माझं आव्हान आहे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करायचे गुन्हे तर तुम्ही करू शकत नाही पण तुम्ही मानहानीचे किंवा कशाचे जे करायचे तुम्ही हव्या तेवढ्या केसेस करा प्रत्येक तुमच्या केस मधली सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि ते सगळे डिटेल्स मी दाखवणार आहे तुमचा एक संजय चव्हाण नावाचा संजय उर्फ आनंद चव्हाण नावाचा एक माणूस आहे त्याच्या नावावर सगळ्या पॉवर ऑफ घेतल्या जातात आणि तो त्याचा कसा मिसयूज करतो त्याचे सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि एवढंच नाही तर या पोपट घनवट यांच्यावर असंख्य असे एफ आय ऑलरेडी असताना हाच व्यक्ती त्याची बी समरी करून घेतो आणि याचे सगळे डिटेल्स आहेत तर मी गृह मंत्रालयाला लिहून हे सगळे बी समरी झालेले सगळे गुन्हे हे पुन्हा रिओपन करा अशा मागणीचं पत्र मी पाठवणार आहे आणि ही जी माणसं आहेत यांना मी आत्ताच बावनकुळे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला त्यांचा फोन लागला नाही पण मी बावनकुळेंना या सगळ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवणार आहेत यांच्या सगळ्या जमिनीच्या व्यवहाराची पुन्हा चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला गेला पाहिजे आणि अशा जे बिल्डर्स आहेत जे असे लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांची राजकीय ताकद वापरून तर ता त्यांच्यावर कारवाई सक्त झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे एवढंच नाही तर धनंजय मुंडे आणि यांचा काय काय संबंध आहे कसे कसे व्यवहार आहेत आर्थिक व्यवहार किती आहेत या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशी देखील माझी मागणी आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी असे मी आव्हान मुख्यमंत्री आणि वित्त मंत्री या दोघांना करते हे सगळं गेले दहा ते बारा वर्ष ते करतायत असं त्यांनी व्हिडिओमध्ये म्हंटलंय पण खर तर हे दोन हजार चार पाच सालापासून त्यांनी सुरू केलं आणि इथे जे बसलेले सगळे आहेत यांचे व्यवहार सगळे त्याच काळात झालेत सगळं खोटं दाखवलेत मय्यत व्यक्तीला जिवंत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत जे जिवंत आहेत त्यांना मय्यत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत अफाट घोळ केलेत अफाट घोळ आणि त्यांच्या विरुद्ध ना यंत्रणा बोलतीये ना पोलीस बोलतायत कारण यांच्या पाठीशी सगळे धनंजय मुंडे सारखे राजकारणी आहेत कारण ते थेट पार्टनर आहेत म्हणजे कुठली पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल कारण धनंजय मुंडेंचे ते थेट थे पार्टनर आहेत आणि यांचे किती किती कसे कसे त्यांचे काय काय डील्स आहेत हे देखील मी काही काळात आता पुढे काढणार आहे तर आताच्या घटकेला मला आव्हान करायचंय सगळ्यांना की ताबडतोब या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा आता मी विनंती करते मीरा सोनावणेंना त्या बोलतील आणि त्यानंतर या चित्तेताई ताई बोलतील तर ता रिक्वेस्ट करते माध्यमांना की त्यांचं बोलणं देखील आपण रेकॉर्ड करावं नमस्कार आता आम्ही ताईंकडे ह्याच्यासाठी आलोय कारण आम्ही दोन हजार आठ पासून फिरतोय भरपूर ठिकाणी फिरलो कुठली ठिकाणं आम्ही शिल्लक ठेवली नाही आणि ताईंकडे आम्ही सगळे शेतकरी मोठ्या आशेने आलोय की ताईने आम्हाला न्याय द्यावा कारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे आता शक्ती नाही राहिलेली लढाईची माझं तर म्हणजे मी आता बोलायची सुद्धा आहे ना इच्छा नाही कारण आहे ना तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची की बोलायचं काम नाही आहो त्याने ना, ना। मला सांगा धनंजय मुंडे सारखा माणूस आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही किंवा हे हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे अशा आमच्या आठ भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केलाय आणि धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला चाकण चौकीमध्ये की यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणजे हा किती मोठा गरीबानो अन्य आहे तुम्ही सांगा आणि जे शंकर मारुती रौंद माझी आजी शांताबाई जयराम सोनवणे हिने शंकर मारुती रौंदळ यांचे चुलते सक्के यांच्याकडे जमीन घाण ठेवली होती मग आता ती आजीने घाण ठेवली मग आता यांच्या चुलतेनी परत देण्याची माझ्या वडिलांना बोली होती आजीला तर माझ्या वडिलांनी ते खरी दिखत करून घेतलेले खरी दिखत केल्यानंतर जर समजा जरी आमचे म्हणजे तिथं धरणाचं काम चालू होतं आजखेड प्रकल्प चालू होता खेड तालुक्यात नोंदी बंद होत्या आणि मी वयाच्या नवव्या वर्षी ताई मी वयाच्या नवव्या वर्षी तमाशामध्ये घुंगर बांधली आणि तेव्हापासून ताई मी आता नाशिक वरून रात्रभर कार्यक्रम करून इथं आली मी मी नवव्या वर्षापासून घुंगरं बांधली लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे आणि एवढे हल काढून या पोपट घनवटणी या राज घनवटणी आम्हाला बिनकामाच्या कोर्टाच्या चक्रा मारायला लावल्या ताई नको नको झाले सगळ्यांना आम्हाला नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राइब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे